शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय आता एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता आजच्या व्हिडिओत खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की आता एक जून नंतर देशातील बाजारात प्रचंड वाढणार सोयाबीनची मागणी. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट की आता एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी सोयाबीनची मागणी. पण एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार सोयाबीनची मागणी आणि एक जून नंतर देशातील बाजारात जी सोयाबीनची मागणी वाढणार याचा सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार. जर याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा सुरुवातीपासून एकदा शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार सोयाबीनची मागणी. पण एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी का व किती प्रमाणात वाढणार आणि याचा मग एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आपल्या देशामध्ये आपण या ठिकाणी बघू शकतात की सोयाबीनची मागणी ही तुलनेनं कमी आहे. पण एक जून नंतरचा जर विचार केला तर आपल्याला माहीत आहे की मान्सून हा या ठिकाणी खूप लवकर येत असतो. यंदाच्या वर्षी मान्सून हा पहिल्या आठवड्यातच तळकोकणात दाखल होणार आहे आणि त्याच्यानंतर तो ऑल ओव्हर स्प्रेड होणार आहे. सोयाबीन उत्पादक राज्यांचा विचार केला तर महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान ही महत्त्वाची राज्य आहेत आणि इथं आपल्याला फार लवकर यंदा मान्सून पोहोचताना दिसणार आहे. म्हणून खास करून आपल्याला एक जून ते पंधरा जूनच्या दरम्यान सोयाबीनच्या खुल्या बियाणाची मागणी ही खूप मोठ्या प्रमाणात वाढताना दिसणार आहे. याच्यामुळं सोयाबीनची मागणी वाढताना दिसणार आहे. दुसरीकडे नाफेडची सोयाबीन विक्री ही जी आहे ती एक जून नंतर सर्वस्वी बंद होणार आहे. मग ओव्हरऑल परिस्थितीचा विचार केला तर याचा परिणाम मग आपल्या सोयाबीनच्या दरावरती हा शंभर टक्के दिसून येणार आहे. आणि याच्यामुळे जो भाव सध्या चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान आहे तो जर बाजारभाव आपल्याला एक जून नंतर साडेचार हजारच्या आसपास पोहोचताना दिसला तर आश्चर्य वाटेल नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीत सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला तुम्हाला इथं देऊ इच्छितो की साडेचार हजाराच्या आसपास सोयाबीनचा भाव आला की तिथं सोयाबीनची विक्री करून टाका, ज्याच्यामुळे आपला फायदा होईल. पण जेव्हा विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्याच्यामुळं आपल्याला भावांतर योजनेचा भविष्यात फायदा मिळू शकतो.
आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल एकदा लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना आता मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून खूप खूप आभार व्यक्त.